भांडगाव येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह या ठिकाणी ग्रामपंचायत भांडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या समाज मंदिराच्या बाजूला अतिक्रमण झाल्याचा आरोप बांधवांकडून केला जात आहे. या या ठिकाणी आलेले आहेत आणि सरपंच साहेब, या ठिकाणी जे समाज मंदिराच्या पुढं अतिक्रमण होत आहे, या अतिक्रमणाला तत्काळ थांबवण्याची प्रक्रिया काय आपण राबवली का?
त्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत पहिल्या पण पहिले एक नोटीस दिलेली आहे, आता परत नोटीस त्यांना काढतोय. आता त्याच्याप्रमाणे नोटीस त्यांना पोहोचेल. जर नाही घेतलं समजा बाय हँड तर त्यांना आपण बाय पोस्टाने पाठवून देतो.
आणि अ, वल्या अंगावर त्यांनी जर काम केलं तर त्याचं काय करणार?
बरं, बाय पोस्ट तरी तर ठीक आहे, पण काम जर चालत असेल तर ग्रामपंचायत ते काम थांबवणार आहे का तिथं जाऊन?
आता
ग्रामपंचायतीत जाऊन काम थांबवणार का जर त्यांनी पोस्ट नाही घेतलं तर?
त्यांना नाही नाही घेतलं तर पुढची कारवाई काय असेल ते आपण विचार करून घेऊ.
हा,
कायदेशीर कारवाई काय असेल ते कर.
कारण आपण आहे ना, नाही, कारवाईचा विषय काय आहे, ज्यावेळेस आपण त्यांनी पाया पडला होता ना तेव्हापासून अर्ज दिले तर त्यांनी काम चालू ठेवले.
हा,
आता पार त्यांच्या आशेची उभं काम होऊन वरपर्यंत आलेलं आहे.
काम आता मध्यंतरी बंदच होतं, काम चालू
नाला ते
आणि काल कालच्या मीटिंग मध्ये त्यांनी असं सांगितलंय, हे काम थांबवणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा.
म्हणूनच आपण त्यांना एक विचारायला
सरळ भाषेत ग्रामपंचायतीला सांगितलंय
ग्रामपंचायतीने नोटीस दिले ना त्यांना, नोटीस दिले, मग तुमच्या नोटीसाला काय दाद नाही.
दिलेले ते आतापर्यंत काम बंदच होतं, आता काम परवा मला वाटतं चालू केले काम. त्याच्यानंतर आपण आता परत आपण आता सर्वजण तिथं होतो, त्यांना आपण तुमच्या समोर सूचना दिलेल्या आहे. त्याच्यानंतर आता काय करणार आहे ते आता माहित नाही, परंतु आता आपण त्यांना सर परत नोटीस देतोय.
मुळात मुळात परिस्थिती अशी आहे, अतिक्रमण होत असताना तुम्ही ते अतिक्रमण थांबवावं हे समाजाचंच एक म्हणणं आहे,
सगळ्यांची मागणी एकच आहे की काम
तो
मागणी आहे त्यांची.
थांबलं पाहिजे. जोपर्यंत काय निर्णय होत नाही त्या गोष्टी तोपर्यंत
सगळ्यांच्यासाठी मान्य आहे, परंतु
दादा,
ते काम चालू नाही झालं पाहिजे.
आता तुमच्या समोर जे विषय झाला ते तुमच्या बी लक्षात आहे काय झाला विषय ते.
आता आमचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस ग्रामपंचायतीचा रस्ता चालू होता त्यावेळेस बी असं काय म्हणजे ठोस भूमिका घेतली नाही आणि वैयक्तिक एक माणसाला ब- त्याच्यावरती हल्ला झाला आणि त्याच्यामधनं वाचला.
नाही, तुम्ही एकदा सगळ्यांसमोर सांगा ना.
आता ही भूमिका ग्रामपंचायतीची होती, शिपाई लावणे, त्यांची जागाची कुणाची अडचण आहे बाबा, हा रस्ता ग्रामपंचायतीच्या जागेतनं चालतोय आणि त्याच्यावरती ग्रामपंचायत काय अ, ठोस भूमिका घेत नाही.
ग्रामपंचायतला आपण किती तारखेला दिलं अर्ज पहिला अर्ज किती तारखेला दिला? तीन तारखेला. तीन आठला अर्ज दिलाय मला मग आज किती महिने झाले त्याला?
आता दोन महिन्याच्या वर गेले, दोन तीन महिन्याच्या वर गेले.
दोन महिने ग्रामपंचायत दखल घेत तुम्ही आज चालू का?
नाही बाबा, कामच बंद होतं आतापर्यंत.
काम बंद विषय तर तो नाही.
त्यांनी
आता त्यांनी काम चालू केलं, मग दोन महिने तुम्ही झोपला होता का?
आपण काम ऐकून घेतलं सर, आपण पत्र दिलेले आहे.
अहो, रितसर पत्र दिलं जागा ती बाई तुमच्या सगळं शेतात कधी सगळ्या समाजावर शेतात कधी तिथे माणसाची जागा नाही आहे तिथे. तुम्ही असं कसं बोलताय?
म्हणूनच ऐकून घ्या, जे काय आता आपण रितसर आपल्याला रितसरच करावं लागेल का बिगर रितसर करता येईल?
हा, बरोबर, रितसर करायला लागेल.
जे आपली प्रोसिजर आहे ती पूर्ण करून नाही ऐकलं तर त्याची पुढची प्रोसिजर काय करायची करावं लागेल.
आम्ही तुम्ही काय बोलताय तिथं ग्रामपंचायत अधिकारी बरोबर त्या जागेवर तुम्ही काय ग्रामपंचायत सुद्धा देऊ शकत नाही.
मुळात सरपंच, आता जे अतिक्रमण होत आहे ना, हे अतिक्रमण तात्काळ तुम्ही थांबवावं अशी सगळ्यांची मागणी आहे.
त्याच्या त्याच्यासाठी मी आता रितसर पत्र देतो, नाही झालं तर पुढची कारवाई काय असेल ते करून घेऊ आपण.
सगळ्यांची मागणी आहे. पुढच्या कारवाई जर बांधकाम जर उभं राहिलं तर पाडाची भूमिका ग्रामपंचायत घेणार का?
ते जे काय रितसर होईल ते रितसर करणारच आहे ना आपण, त्याच्यावर कोर्ट त्याच्यावर चर्चा करतोय आपण आता.
तसं असेल तर सर आम्हाला आता लेखी द्या. ऐका ना, आता आम्हाला तसं लेखी द्या, जर बांधकाम नाही थांबलं तर उद्या भविष्यात काय झालं निर्णय तर त्यावेळेस ते बांधकाम पाडायची वेळ आली तर ग्रामपंचायत पाडणार का?
ग्रामपंचायत मध्ये.
आपण त्यांना सांगितल्याप्रमाणे आता जे आता ऐकून ऐकून घ्या, ऐकून घ्या.
सांगितलंय, आता आपण सांगितलंय, पण त्यांनी काहीच ऐकलेलं नाही.
आप- आपण आता त्यांना जे आपण त्यांना सांगितले तिथपर्यंत बांधकाम करा, पुढे आलं तर आपण शंभर टक्के पाडून टाकू.
तसं आम्हाला फक्त लिखी द्या तुमच्या ह्याने.
मी देखील ऐकून घ्या, मला त्यांचे उत्तर तर येऊ द्या ना. उत्तर आल्याशिवाय तुम्हाला आज आताच काय नाही त्याच्यावर त्यांचे उत्तर येऊ द्या, काय येते त्याच्यावर, त्याच्यावर ठरवून आपण काय करायचं.
हे फायनल तुम्ही उद्या जर बांधकाम वाढलं असेल तर पाडणार.
दादा, हो दादा,
तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. उद्या जर बांधकाम वाढलं तर पाडायची भूमिका ग्रामपंचायत घेणार, दादांचं म्हणणं आहे.
जास्त पोर आले पोरांना माझ्या लक्षात आलं.
जर मला काय म्हणायचं ऐकून घ्या, जर जर समजा आता काही अडचण आली तर आपण वरिष्ठाकडे पत्र व्यवहार करू.
आहे काय?
हा,
कायदेशीर जे काय असेल त्यांच्याकडनं आपण त्यांचं ओपिनियन घेऊन आपण क्लिअर करू विषय.
चालेल, काय
काय अडचण नाही राहणार.
नाही ना, पण आम्हाला तुरंत आता म्हणजे जे आहे एक ऐका दादा, की एक तुमचा म्हण म्हणजे तुमची आम्हाला एक पोच म्हणून द्यावी की भले तुम्ही पाडा किंवा नका पाडू,
आमच्या तर त्याची मागणी एकच, तात्काळ बांधकाम थांबलं पाहिजे.
माझं काय म्हणणं आहे,
परंतु आमचं म्हणणे आहे, आतापर्यंत ती बाय तुम्हाला
त्यांनी त्यांनी आता आपण त्यांना जे एक वेळा
ती बाय डायरेक्ट अंगावर येते या, तुम्ही आम्हाला फक्त लेखी द्या, आम्ही बीडीओच्या माध्यमातून काहीतरी थोडंफार पुढे जाऊन द्या.
तुम्ही मी ऐकून घ्या, काय म्हणतो तुम्ही ऐकून तुम्ही ऐकून घ्या. तुम्ही ऐकून घ्या शांत. आज आपण त्यांना दिलेलं आहे ना, त्याच्या पुढे आलं तर आपण त्यांना नाही काम करून देणार. आपण जर त्यांनी केलं समजा तर आपण सगळ्यांचे पत्र व्यवहार करून ते जे काय निर्णय येईल त्या निर्णयाप्रमाणे पाडून टाकू.
ठीक आहे, चालेल.
काही विषयच नाही राहणार त्याच्यामध्ये.
ही जागा जी आहे ग्रामपंचायत भांडगाव या ठिकाणी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आणि सभागृहाच्या समोर असणाऱ्या बक्कळ जागेमध्ये या ठिकाणी समोर बक्कळ जागा आहे आणि आठच्या उतार्यावरती त्याची नोंद आहे. या ठिकाणी ही बक्कळ जागा समाज मंदिरासाठी आणि पुढे ठेवलेली आहे. त्या ठिकाणी कुठलेही वैयक्तिक बांधकाम करू नये असं समाजाच्या वतीने स्पष्ट भूमिका घेण्यात आलेली आहे. जन आधार न्यूज दौंड प्रतिनिधी अनिल गायकवाड.